लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. 27 फेब्रुवारी हा दिवस सर्वत्र मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. मराठी साहित्यातील अग्रगण्य कवी कुसुमाग्रज यांच्या मराठी साहित्यातील योगदानाबद्दल त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. त्याचप्रमाणे उदयसिंह मोहिते पाटील इंग्लिश मीडियम प्रशालेत देखील मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून हवप अशोक महाराज मोरे, श्री सिद्धेश्वर विद्या मंदिर माचनूरचे सेवानिवृत्त मराठी शिक्षक यांना आमंत्रित करण्यात आले होते. त्याचबरोबर पांडुरंग देशमाने, महेश पाटील, राज्य कार्यकारिणी व्हॉइस ऑफ मीडिया देखील उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात कवी कुसुमाग्रज यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. त्यानंतर उपस्थित पाहुण्यांचा प्रशालेचे प्राचार्य सुधीर पवार यांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी वादविवाद संवाद भाषण सादर केले. त्यानंतर अतिथी म्हणून उपस्थित असलेले अशोक महाराज मोरे यांनी आपले मनोगत विद्यार्थ्यांसमोर व्यक्त केले. त्यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना मराठी भाषेचे महत्त्व विविध उदाहरणांच्या साहाय्याने अगदी समर्पक आणि सोप्या शब्दात विद्यार्थ्यांसमोर मांडले. त्यानंतर महेश पाटील यांनी देखील विद्यार्थ्यांना मराठी भाषा गौरव दिनाच्या शुभेच्छा दिल्या. प्रशालेचे प्राचार्य सुधीर पवार यांनी देखील दैनंदिन जीवनातील मराठी भाषेचे महत्त्व सांगत विद्यार्थ्यांना मराठी भाषा गौरव दिनाच्या शुभेच्छा दिल्या.